नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज दही आणि बुंदीपासून एक रेसिपी आणलेली आहे. खूप सुंदर होते ही रेसिपी आणि तुम्ही कोणत्याही भाताबरोबर, मसाले भात, पुलाव भात किंवा असं साईडला जेवतानासुद्धा घेतलं तरी पण सुंदर लागणारी रेसिपी आहे. ती आहे आपलं बुंदीचं रायतं. बुंदीचं रायतं करायला आपल्याला लागणार आहे एक वाटी दही घेतलेलं आहे. दही छान तुम्हाला आंबट आवडत असलं तर थोडंसं आंबट घ्या, नाहीतर छान असं गोडसर जरासं घ्या. दही खूप सुंदर लागतं त्याच्यामध्ये दहीचा. आणि दह्याचं प्रमाण एक वाटी असलं तर आपल्याला बुंदीसुद्धा थोडीशी कमी घ्यायची, अर्धी वाटी एवढी घ्यायची. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालून छानपैकी हलवून घेऊ. त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित त्याचं असं मस्त टेक्चर आणायचं आहे त्याचं. आता त्याच्यात घालू आपण हा काश्मीरी मसाला आहे, कलर येण्यासाठी घातला आहे आपल्या बुंदी रायत्याला, छान कलर येतो त्याने. आणि थोडाच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, थोडंसं अर्धा चमचा एवढाच घालायचा आहे. कलर अप्रतिम येतो त्याचा. आता आपण त्याच्यात घालून घेऊ ऑरिगोनो. ऑरिगोनोचा पण, आणि ही आहे मिरी पावडर, मीठ आहे, साखर आहे. हे छान असं आपल्याला हलवून एकजीव करायचं आहे. आता घालायची ही बुंदी. बुंदी पण मस्त खारी बुंदी आहे, ती ह्या दह्यामध्ये घोळली का एक नंबर रायता तयार होतं. पहा, आपल्याला काकडी, कांदा, टोमॅटो घालायची सुद्धा गरज नाही लागणार. असा थोडंसं मीठ आणखीन थोडंसं घातलेलं आहे चवीनुसार. काकडी, टोमॅटो किंवा कांदा काही लागणार नाही. आणि थोडी आपली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर त्याचा दिसायला खूप सुंदर दिसतं आणि खायलाही तेवढंच छान लागणार आहे. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान रायतं तयार होतं. तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, पुलाव भात किंवा साईडला असं जेवताना घेऊ शकता. एकदम अप्रतिम असं झालेलं आहे. करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा का कसं झालं आहे बुंदीचं रायतं. पहा, मी वाढून घेतलेलं आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे त्याला आणि पुदिन्याची पानंही त्याच्यावरती घातलेली आहे, ती सुद्धा छान त्याच्यामध्ये लागतात. मस्तच झालेलं आहे. पहा करून आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हे रा रायतं कसं वाटलं बुंदीचं. झटपट होणार आहे, काही वेळ नाही लागणार, पाच मिनटं फक्त ठेवायचं आणि आपल्याला खायला घ्यायला तयार झालेलं आहे. असं बुंदीचं रायतं आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.